राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट करता येईल अशी कोबीची झणझणीत भाजी पाहणार आहोत. तर या वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी तुम्हाला नक्की आवडेल. तर कोबी चिरणं कठीण, त्यात कडक कोबी असेल तर भाजी पटकन शिजत नाही. तर या वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी अर्धा किलो कोबी बारीक चिरून धुवून घेतली आहे. चिरलेली कोबी कुकरमध्ये घालू. 2 मध्यम आकाराचे बटाटे इथे मी बारीक सालासकट चिरून घेतलेले आहे. आपण साल काढून चिरले तरी चालतील. सालांमध्ये भरपूर पोषक तत्व असतात, त्यामुळे बटाटे मी सालासकट चिरले आहे आणि ते घेतले आहे. आता यामध्ये साधारण आपल्याला 1 ते 1.5 कप पाणी घालायचं आहे. पाणी जास्त नाही घालायचं. त्यानंतर झाकण लावून 3 शिट्ट्या घेऊ. 3 शिट्ट्या झाल्या आणि कुकर पण गार झालेला आहे. भाजी पाहू. तर भाजी शिजून कमी झाली आहे. तर भाजी करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झालं आहे, मोहरी घालूया. मोहरी तडतडली आहे, जिरे घालू. जिरे फुलले आहे, हिंग घालू. तर इथे मी एक मोठा टमाटर धुवून बारीक चिरून घेतला आहे, तो घालू आणि झाकण ठेवू, म्हणजे तेल उडणार नाही. टमाटर 1 मिनटं शिजवून घेऊ. आता यामध्ये घालूया आपण वटाणे. तर इथे मी फ्रोझन वटाणे घेतलेले आहे. तुम्ही फ्रेश वटाणे असतील ते घेतले तरी चालतील आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. टमाटर लवकर शिजण्यासाठी यामध्ये घालूया थोडंसं मीठ आणि मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि 2 मिनटं शिजवून घेऊ. टमाटर शिजले आहे. आता यामध्ये एक एक करून आपण सुके मसाले घालू. हळद, तिखट, धणेपूड, सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून अर्धा मिनटं मसाले परतून घेऊ. अर्धा मिनटं मसाले परतून झाले आहे. आता यामध्ये कुकरमध्ये शिजवलेली भाजी घालू. थोडंसं यामध्ये पाणी आलं तरी चालेल. आपल्याला कुकरच्या शिट्ट्या खूप नाही घ्यायच्या, नाही तर मग भाजी शेणमेण होऊन जाते. आता भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे भाजी केल्यामुळे वेळ कमी लागतो. तर अशा प्रकारे भाजी केली तर पटकन होते, लवकर शिजते. घाईगर्दीच्या वेळेस पाहुणे आले असतील टिफिनसाठी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भाजी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. टमाटर शिजताना आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, म्हणून मिठाचं प्रमाण कमी आणि टमाटर घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला गुळाची चव घालणं आवश्यक आहे. त्यामुळे खूप छान चव येते भाजीला. आता पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि साधारण 1-1.5 मिनिट आपण ही भाजी हाय फ्लेमवर शिजवली तरी चालेल.
साधारण 2 मिनटं झाले आहे, भाजी शिजली आहे. आता यामध्ये घालूया धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊ. गॅस बंद करूया. तर इथे आपली कमी वेळेत कुकरमध्ये कोबीची भाजी बनून तयार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.